श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. या अमावस्येला भगवान शिव, श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. याशिवाय यावेळी शनी वक्री आहे, त्यामुळे ही अमावस्या ही शनिदेवाची कृपा प्राप्त मिळवण्याची संधी आहे. या अमावस्येला शनी कुंभ राशीत राहून शशराजयोग निर्माण करत आहे. काही राशीच्या लोकांसाठी हा योग खूप फायदेशीर ठरणार आहे. तर जाणून घ्या, पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणाच्या राशीचे नशीब चमकणार आहे. या राशीच्या लोकांसाठी अमावस्या हा दिवस शुभ आहे. एक मिथुन. या अमावस्येला तयार होत असलेला शुभयोग मिथुन राशीच्या लोकांसाठी अतिशय शुभ आहे. या लोकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. काही चांगली बातमी मिळू शकते. जुन्या समस्यापासून काही काळ आराम मिळेल. विशेषतः व्यावसायिक लोक नवीन उंची गाठतील. नवीन संपर्क निर्माण होतील. दुसरी रास आहे ती मकर. या अमावस्येच्या दिवशी मकर राशीच्या लोकांवर शनिदेव विशेष कृपा करणार आहे. मकर राशीचा स्वामी शनी आहे आणि या लोकांचे भाग्य उजळेल. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक लाभ होईल. ऑफिसमधील सर्वांचे सहकार्य तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचा वेळ चांगला जाईल. तिसरी रास आहे ती कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी ही शनी आहे. तसेच शनी सध्या कुंभ राशीत प्रतिगामी वाटचाल करत आहे. अमावस्येच्या दिवशी शनी कुंभ राशीत राहून षष्ठ राजयोग तयार केल्याने या राशीच्या लोकांना खूप फायदा होईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. तुमचा वेळ आनंदात जाईल. अशा तऱ्हेने ही ज्येष्ठ आषाढ अमावस्या या तीन राशींना शुभ ठरणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.